खुसखुशीत तिखट पुऱ्या. माझ्या लहानपणीची आठवण आहे या तिखट पुऱ्यांमध्ये. माझी आजी आषाढ महिना आला की अशा कुंडगुळ्या बनवायची. हो, आमच्याकडे या तिखट पुऱ्यांना कुंडगुळ्या म्हणतात. आजी आकड तळायचा असं देखील बोलते. त्यामध्ये कापण्या आणि अशा तिखट पुऱ्या आवर्जून बनवल्या जायच्या. आजीच्याच पद्धतीने या कुंडगुळ्या मी बनवल्या आहेत. या पुऱ्यांसोबत काही नको, फक्त अशाच पुऱ्या खा, खूपच भारी लागतात. चांगले 8 दिवस टिकतात. किती सुरेख रंग आला आहे, एकदम खुसखुशीत दिसत आहेत. पाहूनच खावेसे वाटतात अशा. प्रवासाला जाताना पण अशा तिखट पुऱ्या घेऊन जाऊ शकतो आपण. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग आकाड तळायला घेऊयात. तिखट पुऱ्यांसाठी एक वाटण बनवायचं आहे. 3 ते 4 जिन्नस वाटण बनवण्यासाठी लागणार आहेत. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, छोटा अर्धा चमचा ओवा, ओवा देखील वाटणामध्ये घालतीये, मस्त सुगंध येतो. 1 छोटा चमचा जिरे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या. पाणी न घालता याचे वाटण बनवून घ्यायचे आहे. मिक्सरच्या छोट्या जारमध्ये या सर्व जिन्नस घेतीये. अगदी मिनिटभर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये मिरची, लसूण, ओवा आणि जिरे आपण घालून घेतलेले आहे. पाणी न घालता वाटण बनवलं तर सुगंध छान येतो आणि टेक्स्चर पण छान येते. तर हे पहा, वाटण तयार आहे. अगदी आपल्याला हवं तसं वाटण तयार झालेलं आहे. पूर्ण रेसिपीसाठी या सर्व जिन्नस आपल्याला लागणार आहेत. यासाठी इथे मी घेतला आहे 2 कप गव्हाचं पीठ. तर 2 कप गव्हाचं पीठ आपल्याला पुऱ्या बनवण्यासाठी लागणार आहे. ताजी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, थोडी जास्त कोथिंबीर घेतली आहे. पुऱ्यांवरती दिसायला छान दिसते आणि चव पण मस्त येते पुऱ्यांना. छोटा अर्धा चमचा हळद घेतली आहे. 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. तीळ जास्त घेतले तरी काही हरकत नाही, पुरीमध्ये खूप छान लागतात चवीला. ओवा, लसूण, मिरची आणि जिरे याचं बनवलेलं वाटण, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. 2 चमचे साधं तेल घेतलं आहे. 1/3 कप बेसन पीठ घेतलं आहे. तर अशा प्रकारे सर्व तयारी तिखट पुऱ्या बनवण्यासाठी केली आहे. तर चला पीठ मळून घेऊयात. मोठ्या बाउलमध्ये सर्वप्रथम गव्हाचं पीठ घेतीये. त्यानंतर यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. वरून चवीनुसार मीठ घालतीये. बनवलेलं वाटण घालायचं आहे. तीळ घालतीये. हळद घालायची आहे. तेल घालतीये. तेलाने पुऱ्या अगदी खुसखुशीत होतात. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
या सर्व जिन्नस पिठामध्ये सर्वात आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तेल पण पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं साधं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ खूप सैल किंवा घट्ट पण नसावं, अगदी मऊ असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पहा, अगदी थोडं थोडं पाणी घेऊन मी पीठ मळून घेतीये. अगदी अशाच पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे, म्हणजे पीठ खूप सैल होणार नाही. थोडंसं मीठ बरोबर आहे का ते देखील पाहायचं आहे. चहासोबत देखील या पुऱ्या मस्त लागतात. तर पहा, पीठ अगदी मऊ असं मळलं गेलं आहे, खूप सैल नाही, घट्ट नाही. आता वरून थोडंसं तेल लावून घेऊयात. अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटे पीठ भिजू द्यायचं आहे. खूप जास्त वेळ पीठ न ठेवता लगेच पुऱ्या बनवायला घेणार आहोत. 10 मिनिटे झाली आहेत, मस्त मऊ झाली आहे कणिक. पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. दोन्ही पद्धतीने पुऱ्या लाटून घेऊ शकतो. एक एक करून पुऱ्या लाटून घेऊ शकतो किंवा मोठी पोळी लाटून वाटीने पुऱ्या बनवून घेऊ शकतो. मी दोन्ही पद्धतीने बनवणार आहे. तर पहा, मस्त अशा गोळ्या बनवल्या आहेत. या ठिकाणी आपल्या सर्व कणकेच्या गोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊयात. कणकेच्या गोळीला पीठ लावून लाटी लाटून घ्यायची आहे. एकदाच पीठ लावायचं आहे. खूप पिठी वापरली तर पुऱ्या वरून पांढऱ्या दिसतात. तर पहा, अशा पद्धतीने खूप पातळ किंवा खूप जाडही नाही अशी लाटी असावी. एकदमच खुसखुशीत हव्या असतील तर पातळ लाटावी, त्या देखील खायला खमंग लागतात. पहा, एक एक करून पुरी लाटायची असेल तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या अशा बनवायच्या आहेत. प्रमाण कमी असेल तर एकदम सर्व पुऱ्या लाटून घेतल्या तरी काही हरकत नाही. नंतर सर्व पुऱ्या तळून घेऊ शकतो. तर या ठिकाणी पहा, एक एक करून खूप जास्त पातळ नाही, जाड नाही अशा पुऱ्या आपण लाटून घेत आहोत. अगदी परफेक्ट बनलेले आहेत. मस्त एकदम छान रंग देखील छान आलेला आहे. अशा पद्धतीने आपण पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. आता मोठी पोळी लाटून वाटीने पुऱ्या बनवून दाखवते. एकदाच पीठ वापरते मी.
तर अशा पद्धतीने खूप पातळ किंवा जाड पोळी लाटायची नाही. पोळीवर वरून तीळ जरी भुरभुरले तरीही चालेल, मस्त दिसेल पुरी. तर अशा पद्धतीने आपण मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. चला, पोळी लाटून झाली. घरामध्ये असणाऱ्या कोणत्याही आकाराच्या वाटीने अशा पुऱ्या बनवून घेऊ शकतो. पहा, अशा पद्धतीने देखील पुऱ्या छान होतात. कोणतीही पद्धत वापरू शकतो आपण. तर अशा पद्धतीने पुऱ्या देखील छान मऊ होतात, खुसखुशीत होतात. तर या ठिकाणी सर्व कणकेच्या पुऱ्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. चला, पुरी तळायला घेऊयात. पुऱ्या लाटायला सुरुवात करण्याआधी मी मध्यम आचेवर तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामुळे लगेच आपण पुऱ्या तळायला सुरुवात करूयात. तेल कडकडीत गरम झालं आहे. कडक तेलामध्येच पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे काय होतं की पुऱ्या तेलकट होत नाहीत. मीडियम टू हाय फ्लेमवरती पुऱ्या तांबूस सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. मस्त खूप छान टम्म फुगली कुंडगुळी पहा. मस्त खूपच सुरेख रंग आलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वास तर एवढा खमंग येतोय म्हणून सांगू. पावसामध्ये असे गरमागरम तळणीचे पदार्थ खायची मजा काही औरच. त्यामुळे की काय पूर्वीचे लोक असा आकाड तळत असतील. आषाढ महिना म्हणून आकाड बोलतात जुने लोक. मस्त सर्व पुऱ्या टम्म फुगत आहेत. अगदी परफेक्ट तिखट पुऱ्या आपल्या बनल्या आहेत. रंग पहा असा छान दिसतोय पुऱ्यांना. सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. एक एक करून सर्व पुऱ्या आपण याच पद्धतीने सोनेरी तांबूस रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर पहा, अशा पद्धतीने आपल्या तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा. अशा पारंपरिक पद्धतीने या आषाढ महिन्यामध्ये तिखट पुऱ्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितले आहे. खूप साऱ्या टिप्स पण दिल्या आहेत. मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अशा खमंग रेसिपींसाठी DK Sayali किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.